मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ नऊ जून रोजी झालेल्या रेल्वे अपघात प्रकरणात ठाणे लोहमार्ग पोलिसांनी महत्त्वाची कारवाई केली आहे. या भीषण अपघातात रेल्वेतून खाली पडल्यानं तेवीस तेरा प्रवासी जखमी झाले होते. त्यापैकी चार जणांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणात दोन रेल्वे इंजिनियर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तपासाची सूत्र हाती घेतली आहेत. प्राथमिक तपासात पोलिसांना मुंब्रा स्थानकाजवळील धोकादायक वळणावर एकशे पाच किलोमीटर प्रति तास वेगमर्यादा निश्चित करण्यात आली होती असं समजलं. ही मर्यादा तांत्रिकदृष्ट्या योग्य होती का याबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. तसंच त्या मार्गावरील दोन रेल्वे ट्रॅकमधील अंतर आणि देखभाल कामाचा इतिहास यावरही संशय व्यक्त करण्यात आला आहे. रेल्वे पोलिसांनी या घटनेतील जबाबदार अधिकाऱ्यांची चौकशी सुरू केली असून आणखी काही व्यक्तींवरही गुन्हा दाखल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या अपघातामुळे रेल्वे सुरक्षेच्या उपाययोजनांवर आणि प्रवासी सुरक्षेबाबत रेल्वे प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले.